चातुर्मासामध्ये भगवान विष्णूंची सेवा आपण पाहिली. आता माता लक्ष्मीची सेवा तुम्ही ऐकायची असेल तर जरूर पहा व्हिडिओ, जी पाच मिनिटाची असेल. माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय असते. माता लक्ष्मीच्या सेवेने आर्थिक प्रगती, सुख शांती नांदते. आर्थिक अडचण दूर करण्यासाठी ही सेवा करा. म्हणून ही सेवा चातुर्मासामध्ये रो दररोज करा. दररोज फक्त पाच मिनिटे वाच वाचा. वाचता येत नसेल तर ऐका. ही सेवा श्रीयंत्र, माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती नसेल तर अन्नपूर्णा माता मूर्ती किंवा कुळदेवीचा एक टाक असेल तर यावरही तुम्ही Kumkumarchan करून करू शकता. म्हणजे कुंकवाने अभिषेक घालायचा असतो. मग Kumkumarchan कसे करावे? महालक्ष्मीचे एकशे आठ नावे घेतली जातात किंवा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करून सुद्धा Kumkumarchan करतात. तसेच सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणून Kumkumarchan केले जाते. आता हे कुंकू काढायचे कधी Kumkumarchan केलेले तर ते कुंकू तुम्ही लगेच पाच मिनिटात सुद्धा काढू शकता. तसेच ही सेवा करताना ह्यावर मग कमळगठ्ठ्याची माळ ठेवावी, शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावावा, त्याला हळद कुंकू अर्पण करावे, तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. तसेच ज्यांनी श्रीसुक्तमचं पठण केले आहे त्यांनी संध्याकाळी एकदा श्रीसुक्तमचे पठण करावे, कुंकुमार्चनची गरज नाही. तसेच ज्यांनी ओम लक्ष्मी नमः म्हणून सेवा केली आहे त्यांनीही संध्याकाळी एकदा श्रीसुक्तम पठण करावे. तसेच बाकी सेवा म्हणजे एक वेळा Venkatesh stotra, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा गायत्री मंत्र, सोळा वेळा navarn Mantra, एक वेळा कुबेर मंत्र, एक माळ Swami Samarth Mantra. या सेवांना तुमचा जास्त वेळ लागणार नाही, खूप कमी वेळात या सेवा पूर्ण होऊन जातात. खूप चांगला अनुभव येईल, तुमचं भाग्योदय होईल, लक्ष्मीची भरभराट होईल. त्यामुळे या सेवा अवश्य या चातुर्मासात करून पहा, तुम्हाला चांगला अनुभव येईल. तसेच या प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.